सातारा जिल्ह्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर sampada munde यांच्या आत्महत्येनं सध्या राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. 23 ऑक्टोबर भाऊबीजेच्या दिवशी फलटणमधील मधुदीप हॉटेलमध्ये मध्यरात्रीच त्यांनी ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेतला. आपल्या आत्महत्येचं कारण सांगताना त्यांनी आपल्या हातावरील मजकुरात पोलीस निरीक्षक gopal badne हे नाव घेतलंय, ज्यानं 4 वेळा त्या महिला डॉक्टरांचा बलात्कार केला. आणि दुसरं नाव आहे प्रशांत बनकर यांचं, ज्यानं मागील 4 महिन्यांपासून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला. कागदावर लिहिलेली सुसाईड नोट सर्वप्रथम पोलीस नष्ट करू शकतात. मृतदेहाच्या हातावर लिहिलेलं पुसता येणं अवघड असतं किंवा पोलिसांनी पंचनाम्यात उल्लेख केला नाही तरीही पोस्टमार्टम करणारा डॉक्टर किमान स्वतःवर अन्याय होऊ नये म्हणून तरी ती सुसाईड नोट जगासमोर आणेल आणि आत्महत्येनंतर तरी आपल्याला न्याय मिळेल या आशेनं संबंधित महिला डॉक्टरनं आपल्या हातावर आत्महत्येचं कारण लिहिलं असल्याचं आता बोललं जात आहे. डॉक्टर sampada munde ह्या या व्यवस्थेसमोर किती हतबल झाल्या होत्या हे यावरून स्पष्ट दिसतं. या प्रकरणात आता अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. पोलीस हवालदार ते खासदार असं खूप मोठं रॅकेट आरोपींच्या पिंजऱ्यात उभं आहे असे दावे केले जात आहेत. सध्याच्या घडीला अवघ्या महाराष्ट्राला एकच प्रश्न पडलाय आणि तो म्हणजे तो खासदार नक्की आहे कोण, जो या प्रकरणात महत्वाची लिंक मानला जातोय. डॉक्टर महिलेचं ते 4 पानी पत्र काय, त्यातील महत्वाचे आरोप कोणते, डॉक्टर महिलेच्या नातेवाईकांनी केलेले आरोप काय, तो खासदार नक्की कोण, सगळं काही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. डॉक्टर sampada munde या मूळच्या बीडच्या वडवणी तालुक्यातील. त्यांचे वडील अल्पभूधारक शेतकरी, मात्र मोठ्या कष्टानं त्यांनी आपल्या मुलीला MBBS doctor बनवलं. मागील 1.5 वर्षांपासून sampada munde या फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून प्रामाणिकपणे आपलं काम करत होत्या. या दरम्यान त्या फलटण येथील रूम करून राहत होत्या. या प्रकरणातील दुसरा जो आरोपी आहे प्रशांत बनकर, हा घर मालकाचा मुलगा आहे, ज्याला आता मित्राच्या फार्म हाऊसमधून पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर मूळचं परळीचा असणारा gopal badne हा फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहे. सध्या त्याला निलंबित करण्यात आलं असून गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झालाय. पोलिसांनी एखाद्या आरोपीला अटक केल्यानंतर त्याला सर्वप्रथम वैद्यकीय चाचणीसाठी रुग्णालयात नेलं जातं. त्या ठिकाणी तपासणी करून आरोपीला फिट अनफिट प्रमाणपत्र दिलं जातं. आरोपी अनफिट असताना सुद्धा फिट असल्याचं प्रमाणपत्र द्या म्हणून पोलीस कर्मचाऱ्यांकडून वारंवार संबंधित महिला डॉक्टरांवर दबाव आणला जायचा, त्यांचा मानसिक छळ केला जायचा. थोडक्यात काय तर पोलीस आणि आरोग्य विभागाच्या वादात डॉक्टर sampada munde पुरत्या अडकल्या होत्या. सोबतच यावरून फलटण ग्रामीण पोलिसांनी त्यांची तक्रार सातारा जिल्हा रुग्णालयाकडे केली होती. त्यावर चौकशी समिती नेमण्यात आली. चौकशीअंती महिला डॉक्टर मुंडे यांना काही सूचना देऊन हे प्रकरण मिटलं असल्याचं सांगण्यात येत आहे.
पण या दरम्यान पोलिसांनी केलेल्या तक्रारीच्या संबंधात डॉक्टर मुंडे यांनी चौकशी समितीला जो खुलासा दिला होता ते 4 पानी पत्र आता व्हायरल होत आहे. त्यात व्यवस्था फक्त बिघडली नाही तर किती सडली आणि किती नासली हे स्पष्ट दिसून येत आहे. आरोपींचे रिपोर्ट बदलून द्या म्हणून पोलिसांकडून त्यांच्यावर वारंवार दबाव टाकला जायचा. या पत्रात पोलीस उपनिरीक्षक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक जायपत्रे, पोलीस उपनिरीक्षक बदने, पोलीस निरीक्षक अनिल महाडिक, पोलीस कर्मचारी अभंग, हवालदार चतुरे, उपनिरीक्षक मठपती, फलटण उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक डॉक्टर अंशुमन धुमाळ यासह आणखी काही नावं आहेत. आपलं कर्तव्य बजावत असताना आपल्यावर अन्याय होतोय, आपला छळ होतोय अशी तक्रार त्यांनी यापूर्वीच दिली होती आणि आपल्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्यास पोलीस प्रशासन जबाबदार असेल असंही स्पष्ट म्हटलं होतं. मात्र त्यांच्या तक्रारीची दखल घेतल्या गेली नाही. माहितीच्या अधिकारात देखील त्यांना कसलीच माहिती मिळाली नाही. डॉक्टर sampada munde यांनी जिल्हा रुग्णालयात विनंती केली होती की पोलिसांनी मानसिक त्रास देऊन अधिकाऱ्यांच्या वैयक्तिक जीवनात अडथळा आणू नये, तसंच अधिकाऱ्यांशी अपशब्द वापरू नये. बघा मॅडम तुमचे बीडचे आरोपी, बघा मॅडम बीडचे लोक कसे गुन्हे करतायत, बघा मॅडम बीडचे मुंडे कसे आहेत, अशा शब्दात डॉक्टर sampada munde यांना हिणवलं जायचं असाही उल्लेख त्या 4 पानी पत्रात आहे. या पत्रातील सर्वात गंभीर बाब म्हणजे या सगळ्या प्रकरणात खासदारांचाही सहभाग आहे. पण तो कसा? तर पत्रात उल्लेख केल्याप्रमाणे माननीय खासदार यांचे 2 PA रुग्णालयात आले. त्यांनी महिला डॉक्टरांना फोन देऊन माननीय खासदार बोलतायत असं सांगितलं. त्यावेळी खासदार म्हणाले की पोलीस कर्मचारी यांची तुमच्या विरोधात कंप्लेंट अशी आहे की तुम्ही बीडच्या असल्यामुळे आरोपी यांना फिट प्रमाणपत्र देत नाहीयेत. तेव्हा डॉक्टर मुंडे यांनी खासदारांना सांगितलं की हे सर्व आरोप चुकीचे आहेत. खासदारांच्या हस्तक्षेपाबद्दल डॉक्टर मुंडे यांनी पोलीस निरीक्षक अनिल महाडिक यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. या संदर्भात डॉक्टर sampada munde यांनी तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे देखील तक्रार केली होती, पण त्यानंतरही काहीच ऍक्शन घेण्यात आली नाही. psi gopal badneचा मित्र असलेला प्रशांत बनकर देखील या सर्व घडामोडीत सहभागी होता, म्हणून त्याच्याही नावाचा उल्लेख करत शेवटी डॉक्टर मुंडे यांनी आत्महत्या केली. पोस्टमार्टम रिपोर्ट बदलून देण्यासाठी किंवा तसेच चुकीचे अहवाल देण्यासाठी खासदार आणि पोलीस यांचा तिच्यावर नेहमी दबाव असायचा असं sampada munde यांच्या नातेवाईकांनीही सांगितलंय. आता ही झाली एकूण पार्श्वभूमी. आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो खासदार नक्की आहे कोण, ज्यावरून आता राजकीय वातावरण तापलंय. तर यात धक्कादायक आरोप प्रत्यारोप होत आहेत. डॉक्टर sampada munde यांच्या पत्रात फक्त माननीय खासदार एवढाच उल्लेख आहे. फलटण हा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. तर लोकसभेत त्यांच्याकडून पराभव स्वीकारणारे भाजपचे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यावर देखील गंभीर आरोप होत आहेत. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले आहेत. त्यामुळे नक्की तो खासदार कोण असा प्रश्न सर्वांना पडलेला असताना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी भाजपच्या रणजित सिंग निंबाळकरांचं नाव घेत खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ अभिजित निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार सचिन कांबळे पाटील हे तिघे मिळून तेथील यंत्रणा चालवतात, चुकीचं काम करण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात असे आरोप दानवे यांनी केलेत. महाडिक नावाच्या पोलीस निरीक्षकाची 15 दिवसांपूर्वी नंदुरबारला बदली झाली आहे. त्यानं त्याच वेळी डॉक्टर महिलेच्या तक्रारीची दखल घेतली असती तर आज ती जिवंत असती, असंही दानवे यांनी स्पष्ट म्हटलंय. माजी खासदारांचे 2 PA Nagtilak आणि राजेंद्र शिंदे यांनी खासदारांचं बोलणं डॉक्टर तरुणीशी करून दिलं. PI Mahadik हा माजी खासदारांचा दलाल आहे. त्याच्यासह रणजित सिंग निंबाळकर यांना या प्रकरणात सह आरोपी करावं अशी मागणी देखील अंबादास दानवे यांनी केली आहे. तर या सगळ्यांचे CDR तपासा म्हणजे छडा लागेल असं विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलंय. तर माजी मंत्री dhnnjay munde देखील या प्रकरणावरून चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या प्रकरणाचा संपूर्ण तपास आता खरंच पारदर्शकपणे होईल का आणि तो खासदार नक्की कोण हे समोर येईल का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. तर आता यावरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.